नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. एक बातमी मिळाली होती जिल्हा परिषद मार्फत 100% अनुदानावर झेरॉक्स मशीन. ही बातमी पूर्णपणे खोटी आहे आणि ही बातमी फक्त असे 2-3च जिल्हे आहे त्यामध्ये ही मशीन मिळत आहे अनुदानावर. आज आपण तेच बघणार आहे. वर्धा जिल्ह्यामधील ही बातमी आहे. कार्यालय समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद वर्धा इथून ही बातमी आलेली आहे. जिल्हा माहिती अधिकारी कार्यालय वर्धा यांच्याकडून ही आपल्याला GR पाठवलेला आहे आणि विषय आहे दिनांक 3/3/2024 रोजी लोकमत न्यूजपेपर आहे. बातमी झेरॉक्स मशीन योजनेअंतर्गत करण्याबाबत आणि ही बातमी लोकमत न्यूजपेपरनी छापलेली होती. ती बातमी फक्त 2-4 जिल्ह्यालाच लागू आहे, पूर्ण 36 जिल्ह्याला, महाराष्ट्रामध्ये पूर्ण जिल्ह्याला लागू नाही आहे. संदर्भ आहे 3/3/2024 रोजी लोकमत न्यूजपेपरमधली बातमी. उपरोक्त संदर्भीय दिनांक 3/3/2024 रोजी लोकमत वृत्तपत्रामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये 100% अनुदान मागासवर्गीयांना झेरॉक्स मशीन व शिलाई मशीन योजनेकरिता 31 मार्च 2024 पर्यंत अर्ज करण्याबाबत प्रसिद्धी देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की सदर विभागाअंतर्गत सन 2023-24 मध्ये बातमीमध्ये नमूद योजना घेण्यात आलेल्या नाही व अर्जसुद्धा मागवण्यात आलेला नाही. सदर योजनेबाबत लाभार्थ्यांकडून वारंवार कार्यालयास विचारत होत आहे. करिता वर्धा जिल्ह्यातील नागरिकांना माहिती व्हावे या हेतूने सदर प्रेस नोट देण्यात सविनय पत्र सादर. ही माहिती लोकमत न्यूजपेपरने छापली आहे. ही फक्त 2-4 जिल्ह्यालाच लागू आहे. ही बातमी आहे. शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीन ही वर्धा जिल्ह्यासाठी ना कोणत्या जिल्ह्यासाठी आहे, ही फक्त बातमी आहे, ही 2-4 जिल्ह्यासाठीच आहे. आणि यामध्ये असं नमूद केलं आहे की वर्धा जिल्ह्यामध्ये 2023-24 मध्ये अशी कुठलीही योजना आलेली नाही, आली असेल तर आम्ही तुम्हाला सांगू, त्यासाठी ही प्रेस नोट पाठवली आहे त्यांनी. टीप आहे, सदर प्रेस नोट प्रसिद्ध झाल्यावर वृत्तपत्राची पत या कार्यालयास कृपया माहिती सादर करण्यात यावे ही विनंती. जे आपल्याला लोकमत न्यूजपेपरमध्ये बातमी होती ती पत्र इथे सादर करून लोक वारंवार विचारणा करत होते, म्हणून आपल्याला ही माहिती देणे अत्यंत आवश्यक होती. प्रसाद कुलकर्णी, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद वर्धामधले आहे. आणि आता समाज कल्याणमध्ये कोणकोणती योजना चालू आहे वर्धा जिल्ह्यामध्ये ते बघूया. प्रेस नोट दिलेली आहे. दिनांक 3/3/2024 रोजी लोकमत वृत्तपत्रामध्ये 100% अनुदान जिल्हा परिषद योजना 20% निधीमधून झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन या योजना राबविण्यात येणार असून दिनांक 31/3/2 पर्यंत अर्ज सादर करण्यात प्रसिद्धी देण्यात आलेली आहे.
त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की 20% जिल्हा परिषद सेस फंड योजने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना 23-24 या आर्थिक वर्षात 20% जिल्हा परिषद सेस फंड वैयक्तिक लाभाच्या योजना खालीलप्रमाणे योजना राबवण्यात आल्या आहे. फक्त ज्या योजना आहे आपल्यासाठी या चारच योजना आहे आता सध्या समाज कल्याणमध्ये. या पूर्ण योजना समाज कल्याणमध्ये नाही आहे. त्या योजना आहे इयत्ता 5वी ते 9वी शिकणाऱ्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना सायकल पुरवणे, मागासवर्गीय शेतकऱ्यांना विद्युत पंप पुरवणे, मागासवर्गीय शेतकऱ्यांना स्प्रिंकल सेट पुरवणे, मागासवर्गीय शेतकऱ्यांना काटेरी तार पुरवणे. या चार योजना फक्त समाज कल्याण आणि जिल्हा परिषदमध्ये लागू आहे. या योजना शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीन ह्या योजना अजून आलेल्या नाही आहे. सदर मंजूर योजनेची या सत्रात संपूर्ण कार्यवाही पूर्ण झालेली आहे व सन 23-24मध्ये 20% जिल्हा परिषद सेस फंड निधीमधून बातमीमध्ये नमूद केलेल्या योजना या कार्यालयामार्फत घेण्यात आलेल्या नाहीत. तरी वर्धा जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाअंतर्गत शिलाई मशीन, झेरॉक्स मशीन पुरवण्याबाबत यावर्षी योजना कार्यरत नाही करिता आपणास व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी, जेणेकरून लाभार्थी दिशाभूल होणार नाही. म्हणजे यामध्ये असं लिहिलं आहे की शिलाई मशीन किंवा झेरॉक्स मशीन आणखी या योजना लागूच झालेल्या नाही, त्यासाठी कोणाची दिशाभूल व्हावी नाही म्हणून यासाठी आपल्याला ही योजना पहिलेच परिपत्रकमध्ये सांगून दिलेलं आहे. इथे सप्पा सप्पा लिहिलेला आहे. आपल्याला कोणती झेरॉक्स मशीन पुरवणे योजना कार्यान्वित नाही. आणि तुम्हाला खरी खरी बातमी सांगणे हे माझं काम होतं, मी सांगितलं आहे. तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, कारण की तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.